कुठल्या गोष्टीला घाबरत आम्ही कुठली चुकी करत नाही, पण आमच्यावर कोण अंगावर आलं तर आम्ही त्याला अंगावर नाही तर शिंगावर घेणारच.
काशीमिरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत निवडणूक प्रचारादरम्यान भाजपचे anil tatey आणि शिवसेनाचे अजय साळवी यांच्यात वाद झाला. प्रत्यक्षदर्शीनुसार शिवसेनेचे अजय साळवी यांनी भाजपचा प्रचार थांबवण्याचा प्रयत्न केलाय. यावेळी दोन्ही गटांमध्ये जोरदार शाब्दिक चकमक झाली. यावेळी विद्या साळवी आणि अलका साळवी यांनी भाजप कार्यकर्ते अनिल यांच्यावर आरोप केलाय. वाद वाढत चालल्याने संपूर्ण प्रकरण काशीमिरा पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कांबळे यांनी दोन्ही गटांना समज देत शांतता राखण्याच्या सूचना दिल्या. यानंतर दोन्ही पक्षांनी घोषणाबाजी थांबवत आपापल्या मार्गाने माघार घेतली. दरम्यान आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काशीमिरा परिसरातील राजकीय वातावरण तापले असून पोलिसांकडून कायदा आणि सुव्यवस्थेवर लक्ष ठेवलं जात आहे.
भांडणं बिंडणं नाही झाली. ॲक्च्युली व्हिडिओ बघितला तर तुम्हाला कळेल, आमचे उमेदवार पुढे प्रचार करत होते, आम्ही जिल्ह्यामध्ये होतो, उदय शेट्टी आणि आम्ही. तर काय झालं, मी फक्त तिथे जात होतो जात होतो तर त्याने माझी अक्षरशः गाडी थांबवली. मी त्याला सांगते, बा गाडी कशा थांबवली, गाडी थांबवल्यानंतर काय, एक मिनिट, एक मिनिट, गाडी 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 थांबवली माझी आणि ते आमचे उमेदवार पुढे होते. मी त्याला बोललो काय झालं, तर ते आपला जो जेम्स ऑफ मीरा भाईंदरमध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, जे मी भाषण केलं आणि भाषण हा अधिकार मला लोकशाहीने दिलेला आहे, कारण की आता ल-, निवडणूक लागली तर भाषणात ठोकणार ना, काय ठोकणार का, आम्ही मारामारी करणार, तर आम्ही भाषण दिलं. माझं म्हणणं होतं की त्याला मी बोललो तू भाषणाचं उत्तर भाषणात दे. तो बोलतो माझे साहेब, अरे पण तुझे साहेब आहे म्हणून काय झालं, माझे विरोधी आहेत ना ते, आज आमची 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 लढाई त्यांच्याबरोबर आहे, तर आम्ही त्यांना बोलणारच ना, त्यांच्यावर टीका टिप्पणी करणारच ना, तर आमचं तेच म्हणणं होतं. पण त्यांनी काय केलं, तो एकटाच आलेला, मला बाकी कोणावर काय बोलायचं नाही, तो आला, त्याच्यामुळे ते बाकीचे लोक प्रोवोक झाले. माझं असं म्हणणं होतं की प्रोवोक नाही झालं पाहिजे होतं, त्याने प्रोवोक केल्यामुळे ते सगळ्या गोष्टी झाल्या आणि मला आमच्यावर काय कुठला अटॅक करायचा प्रयत्न केला, पण मी तिथे दटून राहिलो, कारण की मला माहीत होतं इथून जर मी निघालो घाबरून तर हे जे आमच्या कुठल्या पक्षाचे मोरल तुटेल, म्हणून मी तिथेच थांबलो. बोललो ठीक आहे, मी त्याला समजवत होतो समजवतो पण तो समजायच्या पलीकडे गेला. त्याच्यामुळे बाकीच्या लोकांनी माझ्या चारी बाजूने गाडी अडवली, पुन्हा कुठल्या गाडीचं नुकसान केलं नाही, कारण मी तिथे थांबलो. मग तिथून पोलिसांना फोन केला, पोलीस तिथे आले. पोलीस आल्यानंतर मग पोलीस बोलले तुम्ही तिकडे चला. मग पोलिसांबरोबर पोलीस स्टेशनला आले. आतमध्ये आल्यानंतर आमचे त्यांचे वरिष्ठांची आमच्या चर्चा झाली, त्या त्यांच्या मला त्यांच्या कुठला गुन्हा दाखल होता, त्यांच्या चर्चेनंतर त्यांच्या लोकांनी दिलगिरी व्यक्त केली की हा प्रकार नाही झाला पाहिजे होता. तर म्हणलं ठीक आहे, कारण मला पण काय आम्हाला पण प्रचार करायचा, कारण आम्ही जिंकणारा पक्ष आहे, जिंकणारा पक्ष यात वेळ वाया घालायचा नसतो. त्यामुळे आम्ही- आणि तुम्ही सगळ्यांनी बघितलं की जेम्स ऑफ मीरा भाईंदर तुम्ही जर भाषण बघितलं त्यात मी कुठलीही अशी गोष्ट बोललो नाही की जी कुठल्याही चुकीच्या प्रकारची गोष्ट होती. त्या तुम्ही जरी तो व्हिडिओ बघून घ्या पूर्ण, तर तो जो बोलतो की लायकी लायकी हा शब्द मी काढलाच नव्हता. माझं सिंपल भाषण होतं की भारतीय जनता पार्टी हा मोठा पक्ष आहे मीरा भाईंदरमध्ये आणि भारतीय जनता पार्टी मोठा पक्ष असल्यामुळे आमचा हक्क इकडे आहे. तर त्या गोष्टी महायुतीच्या ज्या गोष्टी होत्या त्या फक्त मी सांगितले की तुम्ही तो आम्हाला हक्क दिला पाहिजे. माझं काय चुकलं, मी भाषण ठोकावू नाही काय, लोकशाहीत मला अधिकार नाही का? आणि मी त्याला ते सारखं सारखं सांगतोय की तू भाषण घे, तुमची सभा लावा, तुम्ही अनिल ताटेबद्दल बोला, महेंद्र मेहता साहेबांना बोला, पुन्हा बोलाय त्याच्यावर बोला ना, पण तुम्ही अशी गाडी थांबून काय करणार? ही कुठली पद्धत आहे? ही गाडी थांबवणं चुकीचं आहे. आणि त्यामुळे आमचा पक्ष आता एकत्र झालेला आहे आणि पक्षाला सगळ्यांना तेच सांगेल आमच्या कार्यकर्त्यांना की तुम्ही घाबरू नका, सगळीकडे प्रचार करा, कोणीही काही करू शकत नाही. लोकशाहीने आपला मोठा अधिकार दिला प्रचार करायचा आणि आपण सर्वांनी प्रचार केला पाहिजे. आणि ही पद्धत जी आज झाली ही एकदम चुकीची आहे. आज पण आमचे लोक तिथे प्रचार करतायत, असं नाही मी घाबरलो. आमचे चारही उमेदवार तिकडे, मी त्यांना म्हणून तुम्ही डिस्टर्ब होऊ नका, कारण हा प्रकार डिस्टर्ब होण्याचा आहे. आमचे चारही उमेदवार अजून गावठणमध्ये आणि ते चांगल्या प्रकारे प्रचार करतायत आणि आम्हाला उत्स्फूर्त पण लोकांचा एकदम चांगला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहेत भाजपाला. आणि आम्हाला माहिती आहे की लोक आमच्या बाजूने, कारण की आम्ही कुठल्या गोष्टीला घाबरत, आम्ही कुठली चुकी करत नाही, पण आमच्यावर कोण अंगावर तर आम्ही त्याला अंगावर नाही तर शिंगावर घेणारच.
भांडण न होता दहा दिवसाच्या निवडणुकी आता राहिलेला आहे. त्या निवडणुकीमध्ये एकमेकांना सांभाळून घ्यायचे, एकमेकाच्या चुका काढण्यापेक्षा भांडण करायची नाही. कारण काय, हे निवडणुकीच्या नंतर एक दुसऱ्या दुसऱ्याच्या दुःखामध्ये आपण सहभागी होतो, सुखा दुःखामध्ये सहभागी होतो. जर आमच्या कार्यकर्त्याकडनं चुका झाल्या असेल तर आम्ही माफी मागितलेलं आहे. त्यांच्या कार्यकर्त्याकडनं चुका झाल्या तर त्यांनी माफी मागून या प्रकरण आम्ही मिटवलेलं आहे. आता काही भांडण राहिलेलं नाही.
अजय, काय सांगणार आहे तू?
माझा बोलायचं एकच म्हणणं आहे, तुम्ही काय विचार करताय? तुम्ही कोणाच्या बद्दल बोलताय? तुम्ही एवढे मोठे नेते नाही झाले. आज सरनाईक साहेबांच्या बद्दल बोलायच्या आधी यांनी विचार केला पाहिजे काय बोलतोय कोणाच्या बद्दल. थोडीच गोष्ट झाली. आता त्यांना काय असं त्यांना वाटलंय की लोक त्यांना तिकडनं हाकलतायत, इकडनं हाकलतायत, तर कुठेतरी आम्हाला टार्गेट करायचं. अरे आम्ही आमच्या योग्य वेळ आम्ही ऑफिसमध्ये बसलो होतो, त्यांच्या प्रचाराच्या दरम्यान त्यांनी योग्य गोष्टी करायची ना आमच्याबद्दल. अरे वेगळी त्यांनीच बोललं, त्याच्यामुळे त्यांनी त्यांची सॉरी बोललं, या विषयावर झालं, बाकी काहीच गोष्टी नाही.
झाली. त्याच्यानंतर ते लोक भाजपाचे कार्यकर्ते पोलीस स्टेशनला आले. वाद वाढवायला नको म्हणून आम्ही मोठ्या मनानं राजकीय कार्यकर्ते आहोत. एकमेकाबद्दल दिलगिरी व्यक्त केल्याने कोण मोठा आणि कोण छोटा होत नसतो. वाद संपून जातो. निवडणुकीचे दिवस आहेत, भांडणापेक्षाही निवडणुकीचा प्रचार आमच्यासाठी महत्वाचा आहे, म्हणून दिलगिरी व्यक्त करून आम्ही विषय संपवलेला आहे. Thank you.